नमस्कार शेतकरी मित्रांनो, फळबागांच्या पुनरुज्जीवनासाठी शेतकऱ्यांना अनुदान देण्यात येणार आहे आणि त्याचबद्दलची माहिती, हे कोणकोणत्या फळबागांना अनुदान दिले जाणार आहे, यामध्ये नेमकी किती अनुदान मिळणार आहे, याचबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपलं Venuganga tech या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतरही शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानाअंतर्गत जुन्या फळबागांच्या पुनरुज्जीवनासाठी शेतकऱ्यांना अनुदान देण्यात येणार आहे. यात आंबा, चिकू, मोसंबीकरिता प्रकल्प खर्च प्रति हेक्टर 60,000 असून याच्या 40% किंवा कमाल 24,000 रुपये अनुदान दिले जाणार आहे. फळे, फुले, मसाले लागवड, अळिंबी उत्पादन प्रकल्प आणि जुन्या फळबागांचे पुनरुज्जीवन या घटकांचा समावेश आहे. यामध्ये विदेशी फळे, फुले, मसाले लागवड, आंबा, चिकू, संत्रा, मोसंबी, लिंबू, पेरू, आवळा यांच्या जुन्या फळबागांचे पुनरुज्जीवन आणि अळिंबी उत्पादन प्रकल्प उभारणी यांचा समावेश आहे. विदेशी फळे, फुले आणि मसाल्यांच्या पिकांचे क्षेत्र व उत्पादन वाढवणे तसेच जुन्या फळबागांची उत्पादकता सुधारण्यासाठी ही योजना राबविण्यात येत आहे. यात कट फ्लॉवर्स, त्यामध्ये गुलाब, aster, goldenrod, bird of paradise, heliconia, शेवंती इत्यादी आहेत. याकरिता 1.25 लाख रुपये प्रकल्प खर्च आहे. यात खर्चाच्या 40% किंवा कमाल 50,000 रुपये प्रति हेक्टर अनुदान आहे. कंदवर्गीय फुले, निशिगंध, ग्लॅडिओस, लिलियम, कॅलालिली, डेलिया आदी यांचा प्रति हेक्टर प्रकल्प खर्च 2.5 लाख रुपये आहे. यातही 40% किंवा कमाल 1 लाख रुपये अनुदान दिले जाणार आहे. सुटी फुले, त्यामध्ये झेंडू, ॲस्टर, गॅलर्डिया, हेलिक्रायसम, शेवंती, मोगरा, जाई, जुई, झिनिया व बिजली आदींसाठी प्रकल्प खर्च 50,000 प्रति हेक्टर आहे. याच्या 40% किंवा कमाल 20,000 रुपये अनुदान दिले जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, मसाला पिकात मिरची, हळद, आले आदी असून प्रति हेक्टर खर्च 1 लाख आहे. यात 40% किंवा कमाल 40,000 रुपये अनुदान आहे. विदेशी फळपिकात ड्रॅगन फ्रूटचा प्रति हेक्टर खर्च 6,75,000 आहे. याच्या 40% किंवा कमाल 2,70,000 रुपये अनुदान दिले जाणार आहे.
तर मित्रांनो, स्ट्रॉबेरीसाठी प्रति हेक्टर प्रकल्प खर्च 2 लाख असून याच्या 40% किंवा कमाल 80,000 रुपये अनुदान आहे. अव्होकॅडोचा प्रकल्प खर्च 1.25 लाख असून याच्यासुद्धा 40% किंवा कमाल 50,000 रुपये अनुदान दिले जाणार आहे. अनुदान हे दोन टप्प्यात दिले जाणार आहे. अळिंबी उत्पादन प्रकल्पासाठी प्रति युनिट खर्च 30 लाख असून याच्या 40% किंवा कमाल 12 लाख अनुदान आहे. अळिंबी बीज उत्पादन केंद्राचा प्रति युनिट प्रकल्प खर्च 20 लाख असून याच्या 40% किंवा कमाल 8 लाख रुपये अनुदान आहे. बटन अळिंबीसाठी कंपोस्ट प्रकल्पाचा खर्च 30 लाख रुपये प्रति युनिट आहे. याच्या 40% किंवा कमाल 12 लाख अनुदान आहे. कमी खर्चाचे अळिंबी उत्पादन केंद्राचा प्रकल्प खर्च 2 लाख रुपये प्रति युनिट आहे. या खर्चाच्या 50% किंवा कमाल 1 लाख रुपये अनुदान आहे. आता यासाठी जर आपल्याला अनुदान मिळवायचं असेल, आपल्याकडे फळबाग असेल, तर मित्रांनो, आपल्याला आपल्या तालुका कृषी कार्यालयाशी यासाठी संपर्क साधावा लागणार आहे आणि तालुका कृषी कार्यालयाकडे आपल्याला याची संपूर्ण पुन्हा पुढील जी काही माहिती आहे की जो आपल्याला लाभ मिळवायचा आहे त्यासंबंधीची माहिती मिळणार आहे. अशी ही माहिती होती. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्याला शेअर करा. धन्यवाद.